मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला दिलेलं आव्हान हे न्यायालयाने फेटाळलं, याचं मी स्वागत करते. मला वाटतं की भारतीय संविधानानं ही दिलेली चपराक आहे सावत्र भावांना. अहो, बहिणींना काहीतरी मिळणार म्हणलं की हे सावत्र भाऊ पुढे आले. नावेद मुल्ला हे जरी याचिकाकर्त्याचं नाव असलं तरी सुद्धा याच्या पाठीमागे नक्की कुठले सावत्र भाऊ आहेत की जे कोर्टात या योजनेच्या विरोधात गेले? महाविकास आघाडीचा याच्या पाठीमागे काही हात आहे का? पण न्यायालयानं स्पष्ट केलं की भारतीय संविधानाप्रमाणे भारत हे एक कल्याणकारी राज्य आहे आणि जनतेच्या हितासाठी, गोरगरिबांच्या उन्नतीसाठी आणि महिलांच्या सक्षमीकरणासाठी ज्या योजना राबवल्या जातात त्याला कोणीही थांबवू शकत नाही. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी जो शब्द दिलाय त्यानुसार रक्षाबंधनच्या आधी पात्र महिलांच्या खात्यात थेट पैसे जमा होतील. हे फक्त पैसे नाहीयेत, तर ही भावाची आपल्या बहिणींना दिलेली ओवाळणी आहे. आणि विरोधकांनी आता लक्षात ठेवावं की विरोधकांच्या उरात आता भरली आहे धडकी, विरोधकांच्या उरात भरली आहे धडकी, कारण यशस्वी होते योजना मुख्यमंत्र्यांची बहीण लाडकी. विरोधकांची विचारसरणी आहे सडकी, पण कुणीच थांबवू शकणार नाही मुख्यमंत्र्यांची बहीण लाडकी.